नमस्कार, श्री स्वामीसमर्थ. मी सौ साधना किंगरी. माझा छंद ह्या चॅनलच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा ह्या ठिकाणी आलेली आहे. आज मी आपल्यासमोर एक कविता सादर करत आहे. तत्पूर्वी काही त्या कवितेबद्दल माहिती. मी आणि माझे स्वामी, आमचं नातं हे खूप जुनं आहे. अर्थात स्वामींची सेवा करण्याचा योग मला मागच्या 25 वर्षापासून आलेला आहे आणि आजही तो आहे. असो, त्याच प्रित्यर्थ आज मी ह्या ठिकाणी त्यांचं आणि माझं नातं कसं आहे हे ह्या कवितेच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. कवितेचं नाव आहे स्वामींशी नाते. जन्मोजन्मीचं आहे माझं आणि स्वामींचं नातं. जन्मोजन्मीचं आहे माझं आणि स्वामींचं नातं. नसेल मिळाली कुणाची साथ, नसेल मिळाली कुणाची साथ, तरी असतोच पाठीवर स्वामींचा हात. तरी असतोच पाठीवर स्वामींचा हात. त्यामुळेच सुखी आहे मी माझ्या जीवनात. सुखी आहे मी माझ्या जीवनात. नाही डगमगले, नाही घाबरले, जगताना आल्या अडचणी अनंत, सामना केला धीराने. नाही डगमगले, नाही घाबरले, जगताना आल्या अडचणी अनंत, सामना केला धीराने. कारण होती ना स्वामींची पदोपदी साथ. कारण होती ना स्वामींची पदोपदी साथ. स्वामींमुळेच सुखी आहे मी जीवनात. स्वामींमुळे सुखी आहे मी जीवनात. मिळाली प्रेरणा, धरली सत्याची कास. मिळाली प्रेरणा, धरली सत्याची कास. जिथे असतो सत्याचा वास, जिथे असतो सत्याचा वास, तिथे स्वामी असतात हमखास. तिथे स्वामी असतात हमखास.
घालवावा प्रत्येक क्षण नामस्मरणात, घालवावा प्रत्येक क्षण नामस्मरणात, स्वामी सदा पाठीशी असतील जीवनात, स्वामी सदा पाठीशी असतील जीवनात. संसाररूपी प्रत्येक नात्यात, संसाररूपी प्रत्येक नात्यात मी स्वामींनाच पाहते. संसाररूपी प्रत्येक नात्यात मी स्वामींनाच पाहते. जन्मोजन्मीचं नातं मी स्वामींशीच जोडते. जन्मोजन्मीचं नातं मी स्वामींशीच जोडते. मी स्वामींशी नातं जोडलं, मी स्वामींशी नातं जोडलं, ही काही मोठी गोष्ट नाही. स्वामींनी मला स्वीकारलं की नाही, स्वामींनी मला स्वीकारलं की नाही, हे मला कळलंच नाही. हेही कळेल कधीतरी आयुष्यात, हेही कळेल कधीतरी आयुष्यात, हा विश्वास आहे माझ्या मनात, हा विश्वास आहे माझ्या मनात. स्वामींमुळे सुखी आहे मी माझ्या जीवनात. धन्यवाद. कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया.